नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पाणी शिरल्याने 681 घरातील 2719 व्यक्ती स्थानांतरित. लाखांदूर तालुक्यात 315 घरे तर 16 गोठ्यांच्या पडझडीतून 3 जनावरांचे नुकसान. सलग 4 दिवस झालेल्या अतिवृष्टीने लाखांदूर तालुका अतिप्रभावित झाला होता. येथे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमुळे येथील 681 घरात पाणी शिरून 2719 व्यक्तींना याचा फटका बसला. त्यामुळे या पूरग्रस्त कुटुंबातील सर्व 2719 व्यक्तींना इतरत्र सुरक्षित स्थळी स्थानांतरित करण्यात आले होते. तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने तसेच पूरपरिस्थितीमुळे या तालुक्यातील एकूण 315 घरांची पडझड झाली होती, तर 16 गोट्यांच्या पडझडीतून 3 जनावरांच्या नुकसानीच्या घटना पुढे आल्या असल्याची माहिती महसूल प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. याच महिन्यात 19 ते 22 जुलै रोजी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीने लाखांदूर तालुका अतिप्रभावित झाला असून येथे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमुळे शेतीच्या पूर्णतः नुकसानीसह अनेक नुकसानीच्या घटना पुढे आल्या. त्यामुळे पूरग्रस्तांसाठी नुकसान भरपाईची मागणी केली जात होती. शासनाने पूरग्रस्त भागाचे पंचनामे करून पूरग्रस्तांचा अहवाल सादर करण्याचे महसूल प्रशासनाला निर्देश दिले. त्यानुसार 19 ते 23 जुलै दरम्यान अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. यात लाखांदूर तालुक्यात एकूण 5 मंडळांतर्गत तालुक्यातील पूरग्रस्त गावात करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार तालुक्यात एकूण 681 घरामध्ये पुराचे पाणी शिरल्याने 2719 व्यक्तींना स्थानांतरित करण्यात आले होते. तर तालुक्यातील 315 घरे व 16 गोट्यांची पडझड झाली. तसेच 3 जनावरांच्या सुद्धा नुकसानीच्या घटना घडल्या. यात विरली बुजुर्ग मंडळाअंतर्गत येणाऱ्या पूरग्रस्त गावांतील सर्वाधिक 389 घरांत पाणी शिरून 1561 व्यक्तींना स्थानांतरित करण्यात आले होते. तर घरांची पडझड होऊन नुकसानीच्या बाबतीत लाखांदूर मंडळ अग्रेसर आहे. लाखांदूर तालुक्यातील 5 मंडळांपैकी मासळ मंडळात 2 घरात पाणी शिरल्याने त्या घरातील 9 व्यक्तींना स्थानांतरित करण्यात आले होते. तर येथे एक गोट्यासह 48 घरांची पडझड झाली. भागळी मंडळात 278 घरात पाणी शिरल्याने 1107 व्यक्तींना स्थानांतरित करण्यात आले होते. तर येथे 2 गोट्यांसह 59 घरांची पडझड झाली.
विरली मंडळात 389 घरात पाणी शिरल्याने 1561 व्यक्तींना स्थानांतरित करण्यात आले होते, तर येथे 3 गोट्यांसह 53 घरांची पडझड झाली. लाखांदूर मंडळाअंतर्गत येणाऱ्या गावात 12 घरात पाणी शिरल्याने 42 व्यक्तींना स्थानांतरित करण्यात आले होते, तर येथे 5 गोट्यांसह 111 घरांची पडझड झाली होती. आणि बारवा मंडळात कुणाच्याही घरात पाणी शिरले नसले तरी अतिवृष्टीने येथे 5 गोट्यांसह 44 घरांची पडझड झाली. अतिवृष्टीने निर्माण झालेल्या पूर परिस्थितीची झळा व्यावसायिकांना सुद्धा सोसावी लागली. दुकानात पाणी शिरल्याने सर्वाधिक नुकसान व्यावसायिकांचीच झाली. लगतच्या आसगाव येथे तर संपूर्ण व्यावसायिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सध्या त्यांचे पंचनामे झाले असून त्यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळेल काय आणि मिळेल तर नुकसानीच्या प्रमाणात मिळेल काय असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पुरांच्या पाण्याने सर्वत्र हाहाकार माजविला होता. अनेक गावातील शाळांमध्ये हे पुराचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाल्याचे पुढे आले. काही शाळेत अन्नधान्य, काही शाळेत शैक्षणिक कागदपत्रे यासह वार्षिक पेपर, संगणक, प्रिंटर असे प्रचंड नुकसान झाले आहे. परिणामी अनेक शाळांना शनिवारपर्यंत सुट्ट्या देण्यात आल्या होत्या.